नमस्कार मित्रांनो, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आज मी नवीन तुमच्यासाठी एक व्हिडिओ घेऊन आलेले आहे, तर तो तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करते. चला सुरुवात करूया आज आपण आपल्या नवीन व्हिडिओला. तर आजचा आपला व्हिडिओ आहे तो गुगलवरती बॅकग्राऊंड रिमूव्ह कसं करायचं आणि ते बॅकग्राऊंड रिमूव्ह केल्याच्या नंतर आपल्याला त्याचा फोटो कसा डाउनलोड करायचा, खूप चांगल्या आणि सुंदर पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि बॅकग्राऊंड रिमूव्ह करण्याचा प्रयत्न करा. कारण बघा त्याचं असं होतं की सपोज आता मी घरामध्ये फोटो काढलाय, माझ्या पाठीमागचं जे बॅकग्राऊंड आहे ते बिलकुल म्हणजे कुठंतरी पडलेलं आहे, कुठेतरी जाळ्या लागलेल्या आहेत किंवा मग अजून काहीतरी कुठं झुरळे फिरतायत. तर अशा पद्धतीने जे काही आपलं हे आहे पाठीमागचं बॅकग्राऊंड आहे ते चांगलं नसतं, पण फोटो तिकडे चांगले येतात. मग आपण काय करतो की अरे यार ते काय बॅकग्राऊंड होतं, चांगलंच नव्हतं, मग आता कसं आपलं पूर्ण फोटोची वाट लागली. पण असं नाही मित्रांनो, त्याच्यासाठी मी तुमच्यासाठी खास छान आणि सोप्या पद्धतीने सोल्युशन घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ बिलकुल स्किप करायचा नाही हा, शेवटपर्यंत बघायचा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं. असेच प्रत्येक नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की मी पोहोचवणार. तर आता सुरुवात करूया आपल्या या व्हिडिओला. तर आज बघा जे गुगलवरती आपण बॅकग्राऊंड रिमूव्ह करणार आहे ना, तर ते एकदम सोप्या आणि इझी पद्धतीने आहे. काय करायचं बघा, मी तुम्हाला माझ्या स्क्रीनवरती घेऊन जाते मोबाईलच्या. तर सर्वात प्रथम आपण गुगल ओपन करायचं. काय करायचं, गुगल ओपन करायचं. आता गुगलला सर्च काय मारायचं, रिमो बीजी. लक्षात ठेवा, रिमो बीजी हे नाव सर्च मारायचं. रिमो REMOVE, रिमो बीजी. रिमो नाव टाकलं की ते तिकडे येतं, REMOVE, रिमो BBG. ठीक आहे. तर रिमो बीजी हे नाव इकडे आलेलं आहे, तर त्याच्यावरती मी क्लिक केलं. आता क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे चार्ट ओपन झाला आहे. तर तो चार्ट ओपन जो झाला ना, तर इकडे बघा जे काही ह्याच्यामध्ये आहे ना, फर्स्टमध्ये रिमूव्ह बॅकग्राऊंड, तर याच्यावरती क्लिक करायचं. आपल्याला काय करायचं आहे, बॅकग्राऊंड रिमूव्ह करायचं आहे. मग बॅकग्राऊंड रिमूव्ह करण्यासाठी आपल्याला त्याच्यावरती त्या सगळ्यात प्रथम लिंकवरती क्लिक केलं पाहिजे. लिंकवरती क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे जो काही आपली स्क्रीन आहे ती ओपन होते. आता ही स्क्रीन ओपन झाल्याच्या नंतर आपण काय करायचं, अपलोड इमेज.
तर अपलोड इमेजवरती मी क्लिक केलं. तर अपलोड इमेजवरती क्लिक केल्यानंतर ते गेलं माझ्या गॅलरीमध्ये. तर गॅलरीमध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला जो फोटो पाहिजे ना तो फोटो आपल्याला इकडून मिळतो. आता सपोज ही फोटो आहे, मी हा फोटो घेतला, ह्याच्यावर क्लिक केलं, मी डन केलं. डन केल्याच्या नंतर हा जो आहे ना तो फोटो आपला ह्या स्क्रीनवरती आला. बघा त्याच्या मागचं जे ग्रीन बॅकग्राऊंड होतं ना ते बॅकग्राऊंड आपोआप रिमूव्ह होऊन जाणार आणि तिथे आपल्याला त्या स्क्रीनवरती काहीही दिसणार नाही. मग बॅकग्राऊंड रिमूव्ह झाला ना की आपण तो व्हिडिओ आपण कुठेही तो पोस्टर आपण तिकडं आपल्या ह्याच्यामध्ये तो लावू शकतो. तर बघा अशा पद्धतीने तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, याच्यामध्ये फक्त त्या बाळाचाच फोटो राहिलेला आहे, जे पाठीमागचं बॅकग्राऊंड आहे ते पूर्ण रिमूव्ह झालेलं आहे. तर तिथे कुठलंही नाव नाही, अक्षर नाही, काहीही नाही. तर ही फक्त ह्या बाळाचा जो फोटो आहे ना तो तिकडे राहिलेला आहे, तर तो रिमूव्ह झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं, याला डाउनलोड करायचं. तर डाउनलोडसाठी ना डाउनलोड खाली डाउनलोड नाव आहे, डाउनलोड HD आहे. तुम्ही ज्यावेळेस तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये कराल ना तर नक्की तुम्हाला हे नाव भेटणार आहे. तर डाउनलोड HD नाही करायचं, त्याची काही आपल्याला गरज नाही आहे. आपण फक्त डाउनलोडवरती क्लिक करायचं. डाउनलोडवरती क्लिक केलं की बघा इकडे आपली फाईल ओपन झालेली आहे. मी आपल्या फाईलवरती क्लिक करते. फाईलवरती क्लिक केलं की बघा अशा प्रकारे आपलं बॅकग्राऊंड ओपन झालेलं आहे. तर हे जे बॅकग्राऊंड आहे ना तुम्ही ह्याला कॅनवामध्ये यूज करू शकता किंवा मग सपोज आता एखादं फ्लावर घेतलं, जर फ्लावरचं जे पाठीमागचं बॅकग्राऊंड आहे ते आपण घेतलं तर त्या बॅकग्राऊंडला हा बरोबर फोटो आपण तिकडे लावू शकतो. आणि ते फोटो लावल्याच्या नंतर आपल्याला हवं तसं नावं आपण हवं तसं टॅक्स टाकू शकतो तिकडे. जर इमेज अजूनही आपल्याला काही लावायची असेल, बड्डे किंवा मग डान्स, जे काही आपल्याला तिकडे लावायचं आहे ते आपण लावू शकतो. तर चांगल्या आणि साध्या सरळ सोप्या पद्धतीने आपलं बॅकग्राऊंड रिमूव्ह करता येतं. तर काही नाही करायचं, मी तुम्हाला परत एकदा समजून सांगते. बघा आपल्या ज्या काही चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक गोष्ट ही तुम्हाला व्यवस्थित समजून सांगितली जाते, येईल अशीच, ती आलीच पाहिजे. जोपर्यंत तुम्ही प्रॅक्टिस करत नाही तोपर्यंत तुम्हाला येणार नाही. परत म्हणणार मॅडम तुम्ही असं सांगितलं, तुम्ही तसं सांगितलं, तुम्ही आमचा टाइमपास केला. तर हे असं बिलकुल नाही, ते तुम्ही करताय टाइमपास, मी नाही. कारण का की तुम्हाला सांगते ना त्या पद्धतीने करा. नाही ग्राफिक आलं बनवायला तर मग मला बोला. तर बघा सगळ्यात प्रथम परत समजवते तुम्हाला शॉर्टमध्ये, जर नसेल समजलं तर आपण गुगलवरती यायचं. आपलं जे गुगलचा जो स्क्रीन आहे ना तो ओपन करायचा. गुगलवरती वरती सर्च बारमध्ये आपण रिमोबीजी नाव टाकायचं.
REM रिमोबीजी नाव आल्याच्या नंतर त्याच्यावरती क्लिक करायचं. क्लिक केल्याच्या नंतर गुगलचा हा जो सेकंडवाला पेज आहे ना तो ओपन होतो. तो ओपन झाल्याच्या नंतर इकडे काय रिमूव्ह बॅकग्राऊंड ओपन झालं, त्याच्यावर मी क्लिक केलं. क्लिक केल्याच्या नंतर ते डायरेक्ट आपल्याला जे अपलोड प्रोफाईल आहे ना तिकडे घेऊन गेलं, अपलोड इमेज. तर इमेजवरती अपलोड इमेजवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला हवा तो फोटो आपण इकडनं घ्यायचा. आता हा फोटो मी मगाशी करून तुम्हाला शॉर्टमध्ये दाखवलेला आहे. तर आता परत एकदा ह्या जो फोटो घेतला ना तर याचं बॅकग्राऊंड आपोआप रिमूव्ह होत जातं आणि हा आपल्याला हवा तसा फोटो आपल्याला इकडे मिळतो. तर मित्रांनो अशाच पद्धतीने आपल्याला जे काही बॅकग्राऊंड रिमूव्हचं जे ऑप्शन आहे ना ते आपल्याला चांगल्या पद्धतीने मॅनेज करता येतं, चांगल्या पद्धतीने आपल्याला ते त्याचं काम करता येतं. तर बॅकग्राऊंड आता मी जर तुम्हाला सगळाच पार्ट एकदाच वन टाईम सांगितला ना तर तुम्हाला गोंधळ होऊन जाईल, तुम्हाला ते समजणार नाही. मग त्याच्यासाठी तुम्ही काय करा की तुम्हाला मी जे आज शिकवले ना त्याच्यावरतीच प्रॅक्टिस करा. म्हणजे काय करायचं, गुगलचं पेज ओपन करायचं, तिकडे आपल्याला स्क्रीनवरती रिमोबीजी नाव टाकायचं, ते रिमोबीजीचं ऑप्शनवरती क्लिक करायचं, त्याच्यानंतर सेकंडवाला पेज आपला रिमूव्ह बॅकग्राऊंड ओपन होईल त्याच्यावर क्लिक करायचं, ते डायरेक्ट अपलोड इमेजमध्ये जातं, अपलोड इमेजमधून ते गॅलरीमध्ये जातं, गॅलरीमधून हवा तो फोटो घ्यायचा आणि तिकडे त्या इमेजवरती क्लिक करायचं, ते आपोआप डाउनलोड होतं, म्हणजे बॅकग्राऊंड रिमूव्ह होतं. बॅकग्राऊंड रिमूव्ह झाल्याच्या नंतर खालच्या ज्या बटन डाउनलोड आणि डाउनलोड HD, तर डाउनलोडवरती क्लिक करायचं, ते आपोआप डाउनलोड होतं आणि ती फाईल आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह होते. आपल्याला कुठेही शेअर करायची गरज नाही, इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप कुठे जर तुम्हाला करायची असेल तर तुम्ही एडिट करून करा, अशी करू नका, कारण त्याच्यामागे इतरही खूप चांगल्या चांगल्या गोष्टी त्याच्यामध्ये आहे शिकण्यासारख्या. तर मित्रांनो तुम्हाला जो आजचा जो काही रिमूव्ह बॅकग्राऊंडचा भाग कसा वाटला ना तो मला तुम्ही नक्की कळवा. आणि जर तुम्हाला online digital marketing course joining करायचा असेल, graphic designing, content designing, reels editing, Instagram, Facebook marketing, Google marketing, SEO, Google SEO, परत जे काय आपलं यूट्यूब video editing, जे सगळ्या प्रकारचं जे आपल्या इन्स्टिट्यूटमध्ये शिकवलं जातं, जर तुम्हाला या सगळ्या गोष्टी business रिलेटेड असतील आणि तुम्हाला जर ते शिकायचं असेल तर तुम्ही स्वतःही शिकून ते घर बसल्या business करू शकता, स्वतःचा business वाढवू शकता. तर ह्या सगळ्या पद्धती आहेत त्याच्यामध्ये शिकण्याच्या आणि काम करण्याच्या. तर तुम्हाला जर जॉईनिंग करायचं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती मला व्हॉट्सअप करा, नक्की तुम्हाला कॉल केला जाईल आणि तुमच्या समस्या जाणून घेतल्या जातील. चला मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर माझी एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केल्याशिवाय पुढे जाऊ नका, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे आणि खूप छान पद्धतीने तुम्हाला मी शिकवणार आहे. तर मित्रांनो आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद, जय हिंद, जय महाराष्ट्र.